नमस्कार मित्रांनो, आणि दिवाळी संपलेली आहे आणि मार्केटमध्ये आता नवीन 3 IPO जे काही ते आलेले आहेत त्याबद्दल आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यापैकी जो पहिला IPO आहे त्यामध्ये आपण आता डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यानंतर बाकीच्या दोन IPOवर पण इथं व्हिडिओ येणार आहे. सो पहिला जो काही IPO आहे त्याचं नाव आहे orkla ipo. ही जी काही कंपनी आहे ती मेनली फूड इंडस्ट्रीमध्ये काम करते. याबद्दल मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. याचा नेमकं अप्लाय करायचं आहे की नाही, याच्यामध्ये किती लिस्टिंग गेन्स होऊ शकता आहेत, कंपनीचे रेशोज कशा प्रकारचे आहेत, हे आपण एकदा बघून घेऊ. सो 1667 कोटी रुपयाचा IPO आहे हा. आणि इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे का पूर्णचे पूर्ण OFS आहे, म्हणजे ऑफर फॉर सेल आहे पूर्णचे पूर्ण. सो ती एक थोडीशी आपल्यासाठी निगेटिव्ह गोष्ट असणार आहे की थोडंसं OFS आहे म्हणजे कंपनी हे जे काही पैसे आहेत त्याचा एवढा काही यूज नाही करणार आहे. सर्व जे काही पैसे आहेत ते प्रमोटरकडे जाणार आहे. प्राईस बँड जो काही असणार आहे तो याचा 730चा असणार आहे, म्हणजे 730 रुपयाला तुम्हाला एक शेअर मिळणार आहे. आता महत्त्वाची याची आपण जर माहिती जर घेतली तर ही जी काही कंपनी आहे ती मेनली फूड इंडस्ट्रीमध्ये काम करते, म्हणजे जे पण रेडी टू it food आहे, तुम्ही आजूबाजूला काय बघितलेलं असणार आहे, अशा प्रकारचे आता पॅकेट येत आहे का जिथं आपण डायरेक्टली ते खाऊ शकतो आहेत कधी पण खरेदी करून. तर हे सर्व गोष्टी बनवण्याचं ही कंपनी मेनली काम करते. आणि बाहेरचे जे काही गोष्टी आहेत त्या भरपूर जास्त आता खाल्ले जात आहेत, कधी डायरेक्टली रेडी टू ईट असतात किंवा हे असे पण काही काही प्रोडक्ट बनवतात की जे थोडंसं आपण बेक करून आपण लगेच त्याला पटकन बनवू शकतो आहे. अशा प्रकारचे प्रोडक्ट बनवण्याची ही कंपनी काम करते. यामध्ये यांचे भरपूर सारे मसाले पण आहेत, जवळपास 400 प्रकारचे प्रोडक्ट, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहे ती कंपनी बनवते. आणि ही जी काही कंपनी आहे ती मेनली वेस्ट साऊथ जे काय आहे, साऊथ इंडिया आहे त्या साईडला भरपूर काम करते. कर्नाटक आहे, केरळ आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, या साईडला जास्त करून ही कंपनी काम करते. बाहेरच्या देशांमध्ये पण ही कंपनी त्यांचे जे काही प्रोडक्ट आहे ते एक्सपोर्ट करते. जवळपास 42 देशांमध्ये ही कंपनी यांचे जे काही प्रोडक्ट आहे ते एक्सपोर्ट करते. आणि आपण जर बघितलं यांच्या भरपूर जास्त इथं व्हॉल्यूम आहे, जास्त करून साऊथ इंडियामधून येतो आहे, बाकीच्या भारतामध्ये पण हे भरपूर चांगल्या प्रकारे आता स्प्रेड करत आहे. तर ही झाली यांची प्रोडक्ट प्रोफाईल इम्पॉर्टंटली. आता यांचा जो काही IPO आहे तो जर बघितला आत्ता 29 तारखेला ओपन झालेला आहे आणि 31 तारखेपर्यंत चालू असणार आहे. सो 31 तारखेपर्यंत आपल्याला टाईम असणार आहे IPOला अप्लाय करण्यासाठी. याची अलॉटमेंट होणार आहे 3 नोव्हेंबरला आणि लिस्टिंग होणार आहे 6 तारखेला. सो 3 तारखेपर्यंत तुम्हाला अलॉटमेंट जे काही ते मिळून जाईल आणि 4 तारखेपर्यंत तुमचे काही फंड आहे ते येऊन जातील. सो हा जो काही IPO आहे याचे जे काही पैसे आहेत तुम्ही पाहिले तर समजा जर तुम्हाला जर अलॉटमेंट नाही झाली तर तुम्ही लेन्सकार्टचा पण एक इम्पॉर्टंट IPO येतो आहे, त्या लेन्सकार्टच्या पण IPOला याचे पैसे वापरू शकता, कारण लेन्सकार्टचा पण IPO 4 तारखेला क्लोज होणार आहे. सो ती एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो आता आपण पुढे याचे जे काही इम्पॉर्टंट रेशो आहेत ते पण आपण तसं बघून घेऊ की नेमकं काय काय याचे फायनान्शियल आहे. तर प्रॉफिट जो काही त्यांचा चांगल्या प्रकारे वाढतो, काही खूप जास्त नाही वाढत आहे. तर ROC जो काही यांचा 32% आहे, म्हणजे चांगला आहे. रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितलं तर ते कमी आहे, 13-14% म्हणजे भरपूर कमी आहे. तसं जर बघितलं तर ही कंपनी खूप जास्त रिटर्न्स नाही काढते, म्हणजे यांचा जो काही प्रॉफिट आहे तो रिसेंटली थोडासा कमी झालेला आहे. पॅट मार्जिन आणि एबिटा मार्जिन जर बघितलं तर ते चांगलं आहे. या इंडस्ट्रीमध्ये बाकीचे जेवढे पण सेक्टर आहेत किंवा बाकीच्या या सेक्टरमधल्या ज्या पण कंपन्या आहेत त्यांच्यापेक्षा मार्जिन जे काय आहे ना ते यांचं चांगलं आहे. Price to book value ratio जर बघितलं तर 5च्या थोडासा वर आहे, म्हणजे खूप जास्त पण नाही, खूप कमी पण नाही, तर ओके ओके आपण त्याला बोलू शकतो की ठीकठाक आहे. आणि मार्केट कॅपिटलायझेशन जवळपास 10,000 कोटी रुपयांचं होणार आहे. इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे याचा पी रेशो जर बघितला तर पहिले 39चा होता आणि IPO नंतर आता 32 एकचा होणार आहे, म्हणजे ठीक आहे, खूप जास्त पण नाही आहे तसं पी रेशो आणि खूप कमी पण नाही. 32 एकच्या पी रेशोने आपल्याला हे जे काही शेअर्स आहेत ते मिळणार आहेत, ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता आपण नेमकं चर्चा करणार आहोत की IPOला आपण अप्लाय करू शकतो का नाही, ही पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि त्यापूर्वी आणि हा जो काही व्हिडिओ आहे मला सांगायच्या आधी तुम्ही आता सर्वांनी व्हिडिओला पॉज करायचा आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही IPOला अप्लाय करण्यासाठी इच्छुक आहात का नाही, हे पण सर्वांनी मला नक्की सांगायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. आता आपण डायरेक्टली जाऊया आपल्या फायनल वर्डिक्टकडे, की फायनल जर बघितलं तर हा जो काही IPO आहे तो आत्ता एकमेव IPO आत्ता ओपन आहे, म्हणून याला जे काही सबस्क्रिप्शन आहे ते चांगलं मिळतं आहे. जवळपास अर्धा हा जो काही IPO आहे तो भरलेला आहे, म्हणजे 50% हा IPO पहिल्या दिवशीच भरून गेलेला आहे. सो ओव्हर सबस्क्राईब होणार आहे ही पहिली गोष्ट आहे, कारण लेन्सकार्टचा जो काही IPO आहे तो नंतर येणार आहे महत्त्वाचा, त्यावर पण मी व्हिडिओ बनवेल तसा. तर आता हा जो काही IPO आहे तो सध्या ओपन आहे. तर ह्या IPOला जर बघितलं, याच्या फायनान्शियल सर्व जर गोष्टी जर बघितल्या तर आपण अप्लाय करू शकतो आहे. त्यामुळं पूर्णचे पूर्ण फक्त OFS आहे, त्यामुळं खूप जास्त प्रॉफिट होण्याचे चान्सेस नाही. तर तुम्हाला याच्यामध्ये सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे 15 ते 20% आसपास. सो तुम्हाला जवळपास 15 ते 20% म्हणजे जवळपास 3-1 हजार रुपयापर्यंत आपल्याला प्रॉफिट याच्यामध्ये होऊ शकतो आहे. आता मार्केट जे काही ते सध्या पॉझिटिव्ह आहे, आज पण मार्केट जे काही ते वर जातो, मागच्या एक हप्त्यापासून मार्केट भरपूर पॉझिटिव्ह आहे, त्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला 3-1 हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे. समजा निफ्टी जर अजून जास्त वर गेला तर यामध्ये कदाचित 3,500-4,000 रुपयापर्यंत पण कदाचित प्रॉफिट होऊ शकतो आहे, कारण अजून 3 दिवस बाकी आहे. सो त्याप्रमाणे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत तुमच्याकडे वेळ असणार आहे. मला जर तुम्ही विचारलं तर नक्कीच तुम्ही IPOला एकदा अप्लाय करू शकता आहात. जर तुम्हाला अलॉटमेंट मिळाली तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला तसं प्रॉफिट होऊन जाईल. नंतर समजा नाही अलॉटमेंट मिळाली तर याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला 4 तारखेपर्यंत परत येऊन जातील. याचे जे काही पैसे आहेत तुम्ही लेन्सकार्टच्या IPOला सुद्धा नंतर अप्लाय करू शकता आहात, जो नंतर ओपन होणार आहे आता 1 तारखेच्या आसपास. सो ती एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो ज्यांना पण अप्लाय करायचं आहे लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करून टाकायचं आहे. जर काही तुमचे डाऊट असतील ते पण मला चॅटबॉक्समध्ये नक्की सांगायचे आहेत आणि तुम्ही जे अप्लाय करणार आहात का नाही हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. लेन्सकार्टवर पण पुढचा व्हिडिओ आपला येणार आहे. Thank you.